श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर बघा, आजचं माझं छोटंसं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले मी स्वयंपाक करून घेतला आहे. आता स्वयंपाक झाल्यानंतर पुढचं रुटीन दाखवणार आहे, कारण की सकाळमध्ये साडेआठ वाजेपर्यंत मला टिफिन नाश्ता तयार करून मग त्यानंतरची नऊ नंतर मला ही सगळी कामे करायला लागतात. चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बघा, मी वांग्याची भाजी केली होती आज अख्खे मसाले घालून. तर मी वांगे करण्यासाठी बघा लसूण, कांदा, खोबरं भाजून घेतलं, तर त्याचं मिक्सरमध्ये वाटण केलं, ते वांगे भरून मसाला वांग्यात भरून घेतला आणि ते तेलामध्ये सोडलं नाही, उरलेला मसाला पण कढईत टाकला आहे आणि एक बटाटा चिरून घेतला आता आणि खालीवर परतवून घ्यायची. चवीनुसार आपलं मीठ वगैरे पाणी टाकून घेतलं. बघा, अशा प्रकारे मी वांग्याची भाजी केली होती आज मसाल्याची. कोथिंबीर टाकली, भात झाला, चपात्याची कणिक पण झाली होती. आता चपात्या लाटायच्या होत्या. साडेआठ वाजेपर्यंत मला टिफिन वगैरे मुलांना मिस्टरांना द्यावं लागतं, कारण की मुलां म्हणजे आज तर शेवटचा पेपर आहे मुलाचा, मग सुट्ट्या आहेत, पण मिस्टरांचं टिफिन करावंच लागतं दररोज. बघा, अशा प्रकारे आपला किचन असं म्हणजे जे स्वयं जे स्वयंपाक झाल्यानंतर असं किचन सगळं मला क्लीन करावं लागतं. अजून बाकीचं तर मी करूनच घेतलं होतं, ते काय व्हिडिओ दाखवलं नाही अजून. पूर्ण किचन भरलेला असतो. आणि त्याच्यानंतरची कामं असतात, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर भांडी घासून घ्यायची. बघा, भांडे भरपूर प्रमाणात भांडे निघत असतात नाश्त्याची, स्वयंपाक केल्याची. टिफिन झालं आहे, जे सकाळी जेवणाला ब बनवलेलं असतं ते दुपारी आम्ही जेवण म्हणजे बनवत नाही दुपारी, तेच खाऊन घेतो सकाळचं. बघा, अशा प्रकारे एवढे भांडे निघत असतात. अजून तर दुपारचं जेवण राहिले, ते वेगळे भांडे निघतील. आता स्वच्छ भांडे वगैरे क्लीन करून घेते आणि भांडे वगैरे स्वच्छ क्लीन झाले तर हे उन्हात ठेवते मी गॅलरीत. भांडे ठेवून झाले बघा, भांडे गॅलरीत ठेवायचे होते, मग त्याच्या अगोदर मी गॅलरी साफ करून घेतली. बघा, सकाळी सकाळी गॅलरीमध्ये बघा कशी धूळ मिट्टी येत असते आणि दररोज साफसफाई होते तरी पण बघा आपल्या घरात किती धूळ येत असते. आणि अजून थर्ड फ्लोअर राहतो आम्ही, खाली पण नाही आहे, वरती थर्ड फ्लोअरवर राहतो आम्ही, तरी पण बघा कशी घाण येत असते घरामध्ये. इथं गॅलरीतच आहे अजून. बघा किती छोटीशी गॅलरी पण किती धूळ मिट्टी येत असते. आता भांडे गॅलरी ठेवले मी वाळायला. आता शेगडी साफ करून घेते. बघा, अशा प्रकारे क्लीन करून घेते मी, स्वच्छ क्लीन करून घेते. आता हे किचनचं सर एक एक सामान काढून घेतलं आहे.
आज पूर्ण किचन मी किचन ओटा क्लीन करणार आहे. खिडकी वगैरे सगळे साफ धुवून टाकलं, खालचं खालचंच, वरती नाही गेली मी, वरचं साफ नाही केलं कारण की ते आत्ताच साफ केलेलं होतं म्हणून खालचं खालचं साफ करून घेतले मी हे स लिक्विड टाकून. आता हे आरोजोर आपण नळ चालू करतो, सगळं काळपट झालेलं असं ते सगळं धुवून घेतलं मी पाणी टाकून. अशा प्रकारे मी स्वच्छ क्लीन करून घेते. नळ आपले खराब झालेले असतात त्यांना पण थोडासा हात फिरवून घेते लिक्विडने मी. बघू शकता थोडासा हात घेतला, लिक्विड घेतलं आणि ते आरो जरा असं चिकट चिकट झालेलं असतं. कधी म्हणजे आठ दिवसातून पंधरा दिवसातून असं स्वच्छ क्लीन करून घेते. किचन ओटा तर दररोज साफ करावाच लागतो. बघा किचन ओटा अशा प्रकारे स्वच्छ क्लीन करून घेतला आहे. वरचं काही साफ केलं नाही कारण की वरती आताच मी साफ केलं होतं. आता हे किचन खालचं आहे, ट्रॉली वगैरे नाही आहे कारण की आम्ही रेंटने राहतो म्हणून किचनला ट्रॉली वगैरे नाही आहे. बघा कशी घाण साचलेली असते. मी असे प्लॅस्टिकचे डबे घेत असते. बघा पंत्या ठेवल्या आहेत म्हणजे फुटाय तुटणार फुटणार पण नाही आणि सेफ राहतं या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये. अशा प्रकारे मी ठेवून घेते सर्व दीप. हे दिवाळीला आणलेले असता. आणि इथं सगळं प्रोजेक्टचं सामान आहे मुलांचा, बारीक बारीक वस्तू लागत असतात इकडं तिकडं पण, म्हणजे प्लॅस्टिकच्या डब्यात आपल्याला दिसतं पण काय ठेवलं आहे काय नाही आपण, म्हणून मी अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवून देते प्रोजेक्टचे त्यांचे बारीक सामान असता काही ना काही. आणि हा खोका आहे, याच्यात बघा मी काय ठेवलं आहे, आपलं आवडतं महिलांचं बघा साचे, रांगोळींचे साचे. मी खूप असे साचे आणून ठेवलेले आहेत आणि अशा बॉक्समध्ये मी ठेवत असते. श्रीयंत्र, लक्ष्मीचे पावलं अशी बरीच मी आण आणून ठेवलीत. एक दिवस नक्की मी शेअर करेल तो व्हिडिओ की माझ्या ह्याच्यावर कोणते कोणते छापे आहेत असे रांगोळीचे.
दर दिवाळीला अशा सणाला मी आणत असते दोन दोन तीन तीन, तर एवढे जमा झालेत माझ्याकडे.
ठेवत असते मी.
आणि इथं बघा मी देवाचे म्हणजे पंत्या, आता दर्भाच्या काड्या आहेत, म्हणजे जे देवाचे छोटे छोटे सामान असतात, दिवा आपल्याला एखाद्या वेळेस मिळत नाही तर याच ह्या प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवले ना तर आपोआप आपल्याला दिसतात, कारण की टायमावर आपल्याला सापडत नसता कुठं कुठं ठेवले जातं, एक वस्तू इकडे एक वस्तू तिकडं.
हे छोटे छोटे डिश, असे डबे आपल्याला भेटायला लागतं काही पण. हे भाऊबीजेचे करचोळे. थांब गेली इथे.
तर अशा प्रकारे इथं दिवे वगैरे सर्व ठेवले ना तर आपल्याला बरोबर दिसता. आता इथं बघा, इथं पण आपलं रांगोळीचं सामान आहे. आता रांगोळी रांगोळीचं जसं ठेवलेलं असतं बघा, रांगोळी ठेवली.
इथंच ठेवून देते.
हे बघा किचन ट्रॉली खालून बघा, किचनच्या खालून अशा प्रकारे दररोज झाडू मारला तरी घरात कुठून घाण येते काय माहिती, पण येतच असते. आणि थर्ड फ्लोअर राहतो आम्ही, तरी पण बघा किती अशा प्रकारे मी खालीच ठेवून घेतल्या. वाट्या अशा बरण्यामध्ये आपण वाट्या पण ठेवू शकतो छोट्या छोट्या. बघा आता झाडू, हा शाळेतून आलेला सोहम, त्याची मस्ती चालू होती. बघा फ्रीज खालून पण कशी घाण निघते साचलेली. पोचा मारून घेतला मीने लगेच किचनला, एक एक घराला पोचा मारून घेते साफसफाई झाली तर. हे बघा अशा प्रकारे किचन ओटा आता आपला आवरून झालेला आहे, बघू शकता सगळे डबे वगैरे लावून दिले मिठाचे, पोचा पण मारला गेलेला आहे. अशा प्रकारे कि किचनची दररोज साफसफाई होत असते. आता हा हॉल आहे, हॉलमध्ये पण बघू शकता सकाळमध्ये दरवाजाला हार लावला होता, तर हाराची ती फुलांचं ते पडलेलं आहे, पाकळ्या सुकलेल्या पाकळ्या आहेत त्या. हॉलला जास्त काही वेळ लागत नाही क्लिनिंग करायला, झाडू मारला पोचा मारला की झालं हॉलचं काम. फक्त टी व्ही आहे आणि कॉम्प्युटर टेबल आहे, सोफा आहे फक्त, तर पटकन होतं माझं पंधरा वीस मिनटामध्ये हॉलचं काम. आणि बेडरूममध्ये पण एवढं काही नसतं, लगेच होतो. पण मी अशी वरच्यावर झाडू भिंतींना मारून घेत असते, कारण की मग आपण कधीतरी काढतो मग ते लईच घाण होऊन जाते, मग आपल्याला त्रास होतो. दररोजच्या दररोज आपण अशी साफसफाई करत राहिली तर मग आपल्याला पण ताण कमी होतो. एखाद्या वेळेस असं सण वगैरे राहिलं मग आपली लई खूप धावपळ होते, महाराजांची सेवा पण करायची असते.
बघू शकता बघा. आता हा बेडरूम आहे. कपाटाखाली पण म्हणजे एवढी काही घाण नाही, कारण की मी साफसफाई करतच राहते, म्हणजे एवढी काही धूळमिट्टी नसते, तरी पण मी झाडू मारून घेते. आणि कपाट लई हलकी आहे, लगेच अशी सरकून जाते. बघा खिडकीला त्याला असं वरच्या वर झाडू मारत राहिलं ना आपण दोन दिवसांनी दररोज असं, मग जास्त आपल्या घरात पण केर कचरा होत नाही. बघू शकता काही एवढी केर कचरा नाही आहे. अशी चार दिवसातून पाच दिवसातून अशी साफसफाई. बघा गॅलरीमध्ये पण मी झाडू मारून घेतला असं. आणि आता पोचा, हॉलला पण पोचा मारून झाला. असं प्रकारे सर्व साफसफाई केली ना मग जास्त आपल्या घरात धूळमिट्टी येत नाही. पण तरी पण ती घाण कुठून येते, कचरा आपल्या घरात काही कळत नाही. बघा थर्ड फ्लोअर आहे तरी पण एवढी धूळ असते ना. आता हे आजूबाजूला कामं पण चालू आहेत कंस्ट्रक्शनचे, त्याच्यामुळे पण जास्त धूळ येते. काय रे? बघा आता ही बेडरूमची गॅलरी आहे. आता गे बेडरूमच्या गॅलरीला पण मी झाडू मारलेला आहे. आता ही झटकून चटई मॅट वगैरे झटकून घेतली, तिथेही पोचा मारून द्यायचा, कारण की गॅलरीतूनच जास्त घाण घरात येत असते. म्हणून सर्वात प्रथम गॅलऱ्या स्वच्छ ठेवल्या ना मग घरात एवढी घाण नाही होत. आता गॅलरी पोचा मारून घेतला मीने. बघा अशा प्रकारे आपलं हॉल किचन सगळं क्लिनिंग झालेलं आहे. सगळ्या प्रकारे क्लिनिंग झालेली आहे. बारा वाजले असतील. बघा बेडरूम हॉल किचन पण आपला क्लिनिंग झाला, आता हॉल पण क्लिनिंग झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर.